आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. नेहाल सिकंदर नदाफ यांच्या प्रचार फेरीला सुरुवात. प्रभाग क्रमांक तीन ब मधून नागरिकांच्या गाठीभेटी. जयसिंगपूर नगर परिषद प्रभाग क्रमांक तीन ब मधून नेहाल सिकंदर नदाफ हे निवडणुकीच्या मैदानात उतरल्यापासून नागरिकांनी त्यांना चांगलाच प्रतिसाद दिला आहे. तसेच पालिका निवडणुकीचा त्यांचा अर्ज वैध झाल्याने आनंदाचे वातावरण निर्माण झालं आहे. त्यामुळे प्रचाराला एक नवा जोश आला आहे. नेहाल नदाफ हे राजकारणामध्ये एक उगवते नेतृत्व असल्याने राजकारण विरहित समाजकार्य हेच ध्येय त्यांच्या डोक्यात आहे. त्यांनी आजपर्यंत अनेक लोकांना मदतीचा आधार देऊन सहकार्य केलं आहे. नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांसाठी निवडणुकीच्या मैदानात उतरल्याने सर्वसामान्य लोकांबरोबर काम करणारे अशी त्यांची ओळख आहे. कोणतीही राजकीय ताकद पाठीमागे नसताना अपक्ष उमेदवार म्हणून नगरपरिषद निवडणुकीत नगरसेवक पदासाठी मैदानात उतरल्याने चर्चा सुरू झाली आहे. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.